वर्तमानपत्र माहीत नाही अशा मुला मुलींनी हात वर करायचं.
नीट नीट खाली.
प्रश्न प्रश्न ऐकून घ्या व्यवस्थित. वर्तमानपत्र माहीत नाही असं कोण आहे? बरं, वर्तमानपत्र माहीत आहे त्यांनी हात वर करा. बरोबर आहे, ठीक आहे. बरं, वर्तमानपत्र तुम्ही वाचता? कोण वाचते ते हात वर करा. बरं, ठीक आहे, ठीक आहे.
पसर पसर.
कमी लोक वाचतात, कमी वाचतात बरं काय, फार वाचत नाहीत, ठीक आहे, हरकत नाही. कुणाकुणाच्या घरात वर्तमानपत्र येते? वर्तमानपत्र म्हणजे पेपर. कुणाकुणाच्या घरात पेपर येते तेवढा हात वर करा. बरं, ठीक आहे. वर्तमानपत्राची नावं जे सांगू शकतात त्याने हात वर करा. चल तू वर रे, हा वर सांग, नाव सांग. हा, अजून एकच माहिती तुला? हा, चल तू सांग. हा हा, तुला? हा, माहीत सगळ्यांची पुढारीतला भाग आहे. हा हा, ते पेपर मधलाच पुरवणीचा भाग आहे. हा हा, झालं. हा सांग. हा ठीक आहे. आता आधीमध्ये आधीमध्ये माहिती मी सांगत जाईन, पण तुम्हाला पहिला आता म्हटले त्याप्रमाणे तुम्हाला काही प्रश्न पडल्यात का पहिल्यांदा बघूया. आणि म्हणून हे वेळ दिलाय. प्रत्येक वेळी वक्ता तास दीड तास बोलतो आणि मग नंतर तुम्ही विचारत नाही. तुम्हाला कळालं म्हणून तुम्ही विचारत नाही, काय कळालं नाही म्हणून विचारत नाही, काय वेळ झाला म्हणून विचारत नाही. जे असेल ते असेल. काही कोणाला प्रश्न पडतात, काय वर्तमानपत्राचा काय प्रश्न पडला विचारा, मग मी बोलेन. हां, प्रश्न असा आहे, वर्तमानपत्रात जी माहिती छापली जाते ती ती कुठं? इकडे लक्ष द्यायचं. प्रश्न विचारला ना तर उत्तराकडे लक्ष द्यायचं. वर्तमानपत्रात जी माहिती छापली जाते तुम्ही तुम्हाला कुठं मिळते असा प्रश्न आहे ना. वर्तमानपत्रात माहिती जी छापली जाते त्यासाठी पत्रकार नेमलेले असतात. आता मी पण एक पत्रकार या भागातला, बरोबर आहे ना. असे पत्रकार समजा आता आमचे दहा बारा गावाला एक आहे, तसं प्रमुख प्रमुख जे दिल्ली, मुंबई, बेंगलोर म्हणजे काही जिल्ह्याच्या ठिकाण काही असो, कुठलेही असो, तिथं ही माणसं नियुक्ती केलेली असतात आणि त्यांच्याकडूनही माहिती आलेली असती. त्या पत्रकार जे नियुक्ती केलेली असतात त्यांच्याकडूनही माहिती आलेली असती. ही एक भाग. दुसरा भाग, आता अमेरिकेतली माहिती मग कोण देत आहे तर वृत्तसंस्था आहेत. संस्था तुम्हाला सोसायटी आणि डेअरी तेवढी माहीत असेल, पण वृत्त माहिती बातमी पुरणाऱ्या संस्था आहेत, जागतिक पातळीवर आहेत, राष्ट्रीय पातळीवर आहेत. त्या वृत्तसंस्था ही माहिती देतात आणि ती माहिती एकत्र करून छापली जाते. पुढं पुढे लक्ष देऊन ऐकायचं, प्रश्न ज्यांनी विचारला किमान त्यांनी तर लक्ष देऊन ऐकलं पाहिजे. मी परत यावर उलट प्रश्न विचारणार नाही परत. हां,
वर्तमानपत्र कोठे कोठे तयार होतात? म्हणजे ठिकाण.
वर्तमानपत्राचं काही कोल्हापुरात पण तयार होतंय, विशेषतः जिल्ह्याच्या ठिकाणी तयार होतंय विशेषतः. हां, पूर्वी पूर्वीपासूनच अगदी पूर्वी आमच्या आता स्थापना एकोणीसशे एकोणचाळीसची आहे, पुढारीची स्थापना एकोणीसशे एकोणचाळीस म्हणजे देशाला स्वातंत्र्य मिळालं एकोणीसशे सत्तेचाळीसला आणि पुढारीची सुरुवात एकोणीसशे एकोणचाळीसला आहे. त्यामुळे बऱ्यापैकी जिल्ह्याच्या ठिकाणी पेपरची छपाई केली जाते. पुढे चला, वर्तमानपत्राचा शोध. आता शोध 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 असं काय म्हणतात नाही, पण मराठीतलं वर्तमानपत्र प्रारंभ, वर्तमानपत्र मराठीतील पहिलं वर्तमानपत्र आहे दर्पण, आणि अठराशे बत्तीस साली ते चालू झालं. दर्पण हे मराठीतलं पहिलं वर्तमान, दर्पण म्हणजे आरसा, म्हणजे समाजाचं प्रतिबिंब त्यात उमटतं म्हणून त्याला दर्पण म्हणतात. पुढं एक अठराशे बत्तीस दर्पण, आचार्य बाळशास्त्री जांभेकर त्याचे पहिले संपादक प्रकाशक जे काय असेल ते. हां,
वर्तमानपत्राचे एकूण प्रकार किती आहेत? एकूण असे एक उदाहरण
आता वर्तमानपत्राचे प्रकार, आपल्याकडे हा विषय नाही आहे. आपल्याकडे विशेषतः एका वर्तमानपत्रात अनेक विषय असतात, म्हणजे क्रीडांगण विषय असतो, चित्रपट विषय असतो, अर्थशास्त्र विषय असतो, उद्योग विषय विषय असतो, शेती विषय असतो, राजकारण हे प्रमुख अंग आहे, हे सगळे विषय असतात. मात्र काही ठिकाणी अत्य आता पाश्चिमात्य देशामध्ये आहे की यामध्ये फक्त फक्त आणि फक्त दोनच भाग असतात. एक म्हणजे उद्योग विश्व आणि अर्थशास्त्रावर एक पेपर निघतो आणि बाकी जनरल पेपर निघतो. आणि त्या तू म्हटली त्याप्रमाणे याचं उत्तर द्यायचं झालं तर आपल्या पेपरमध्ये फक्त वारानुसार पूर्ण, आता आरोग्य पुरवणी आहे, तुम्ही बघितले कधी आरोग्य पुरवणी असती, त्यानंतर बहार नावाची पुरवणी आहे आमची, अशा वेगवेगळ्या कृषी भूमिपुत्र नावाची पुरवणी आहे, ते वेगवेगळे दिवस असतात आणि त्यामध्ये ते विषय मांडले जातात. वर्तमानपत्राचे प्रकार किंवा वर्तमान टाईप्स असे काही नसतात. हां, पुढं मुळात कसं आहे, पेपर वाचला पाहिजे पहिल्यांदा. तुम्ही वाचता पेपर? ज्यांच्या घरी येतात त्यांनी तरी वाचतात काय? मग कसं प्रश्न पडणार, हा प्रश्न आहे ना सगळा. हां हां, चल तू विचार. वर्तमान वर्तमानपत्रामध्ये पंचांग राशी भविष्य देणारी माणसं स्पेशल असतात, ज्यांच्याकडे तुमच्या घरातली वडीलधारी मंडळी एखादा मुहूर्त काढायला जातात, म्हणजे कोणाकडे जातात तुम्ही, एखाद्या पौराहित्याकडे जाताय, तसेच त्याप्रमाणे त्या त्या क्षेत्रातील स्पेशलिस्ट माणसं ही वर्तमानपत्राकडे पंचांग राशी भविष्य पोच करत असतात. हां, पुढं वर्तमानपत्राचा मूळ उद्देश, आता मूळ उद्देश लोकांच्यापर्यंत सत्य माहिती पोहोचवणे हा मूळ उद्देश. तुम्हाला तर वाचतच नाही तर तुम्हाला प्रश्न काय विचारणार, हा प्रश्न आहे मुळात. वर्तमानपत्र लोक का वाचतात सांगता येईल? हा, कशासाठी? हां, माहिती, बरोबर आहे, बरोबर आहे. लोकांना माहिती मिळवायसाठी. आता खरं वास्तविक सोशल मीडिया म्हणजे व्हॉट्सअप तुम्हाला माहिती आहे, व्हॉट्सअप माहिती आहे, बाकी काही विचारत नाही. व्हॉट्सअप तुम्हाला माहिती आहे, पण व्हॉट्सअपवर एवढी माहिती मिळते, बरोबर आहे, इतकी माहिती माहि-, प्रत्येक सेकंदाला माहिती मिळत असते. मग तरीसुद्धा लोक पेपर का वाचतात माहीत आहे? हा प्रश्न आमच्या पण क्षेत्रामध्ये आलेला होता दादा, की ह्या सोशल मीडिया ज्यावेळी आला त्यावेळी पेपर टिकणार काय, आणि मग पेपरचं अस्तित्व कशासाठी आणि पेपर का लोक घेतील? कारण इथं उद्या सकाळी छापून येणार, त्याच्यापेक्षा आजचं तुम्हाला सभा झाली की पंधरा मिनिटात तुम्ही बघता व्हिडिओ व्हिडिओ, पण तरी पण पेपर मात्र खपतोय जबरदस्त. हे का? कारण सोशल मीडियावर जे असतं वाचायला ते सत्य असेलच असं नाही. खात्री जर पाहिजे असेल, खरं पाहिजे असेल तर ते खरं फक्त आणि फक्त पेपरमध्ये वाचायला मिळते, बाकी कुठेही नाही. टी व्हीवरील सुद्धा बातम्या ज्या असतात त्याचा मारा केला जातो, पण दुसऱ्याशी ती बातमी दोन तास तीन तास चाललेली बातमी पेपरला एवढीशी येते. मी तुम्हाला उदाहरण देतो फक्त, आता तुम्हाला हे नाव माहिती आहे का नाही मला माहीत नाही, सिंधुताई सपकाळ माहीत आहे ना? सिंधुताई सपकाळ वारल्या आणि व्हॉट्सअपवर सोशल मीडियाला एक फोटो फिरला, खूप फिरला फोटो. फोटो काय फिरला माहिती आहे काय? सिंधुताई सपकाळ यांना अखेरची मानवंदना देण्यासाठी भारतरत्न सचिन तेंडुलकर यांनी त्यांना खांदा दिला आणि तो फोटो. आता गंमत असं आहे, तडकीला ज्यावेळी खांदा दिला असतोय त्यावेळी वर काही चेहरा उघडा नसतोय ना, आणि सचिन तेंडुलकर चाललाय. दुसऱ्या दिवशी पेपर बघितला मी, ती बातमी चुकीची होती. सचिन तेंडुलकरनी आपले गुरु रमाकांत आचरेकर यांना खांदा दिलेला फोटो होता, पण ह्यांनी कुठं जोडला तो? उद्योगात त्या सोशल मीडिया उद्योगाकडे बसले असतात. उद्योग म्हणजे कसा, लोकसभेची निवडणूक जाहीर होण्यापूर्वी तीन वेळा सोशल मीडियावर निवडणूक जाहीर झाली, तीन वेळा. मी म्हणलं अरे पेपरला आमच्याकडे कुठे एक ओळीची बातमी नाही आणि तीन वेळा निवडणूक सोशल मीडियाच्या दहावीची परीक्षा या तारखेपासून लगेच येते ते. मात्र जोपर्यंत लोक म्हणतात पेपरात आलंय काय तोपर्यंत पेपरात अस्तित्व लक्षात ठेवायचं. लोक म्हणतात, कारण लोकांना विश्वासासाठी पेपरशिवाय पर्याय नाही. कारण काय, आमच्याकडे किमान वीस ते अठरा चोवीस तास असतात, प्रत्येक ठिकाणी तो माणूस नेमला असतो आणि त्याची माहिती एकत्र आलेली असते. विश्वासाशिवाय खात्रीशिवाय काही नाही. त्यामुळे लोक वाचतात ते माहिती जाणून घेण्यासाठी वाचतात आणि याच्या इतकी सत्यता कुठेही नाही. दुसरी गोष्ट, सोशल मीडिया व्हॉट्सअप आला तर पेपर का खपला जातोय? आता समजा तुम्ही एखादं यश मिळवलं एखाद्या कबड्डी स्पर्धेत किंवा कशात तरी तुमचा नंबर आला, सोशल मीडियाला किंवा टीव्हीला तुमची बातमी आली, काय ठेवणार तुम्ही? टीव्ही सांभाळून ठेवणार?
काय सोशल मीडियाला स्क्रीनशॉट काढून ठेवणार? पण आमच्या तानाजी पाटील साहेबांच्या ज्ञानेश्वर मुळ्यांचा एकोणीसशे चौऱ्याहत्तरचा पेपर आहे दहावीला पहिला आलेला आहे का नाही? मी यश मिळालं कितीतरी वर्ष पुढे पेपर शिल्लक ठेवू शकतोय. सोशल मीडियात ठेवणार काय? काय फेसबुकचं ठेवणार, काय व्हॉट्सअपचं ठेवणार, कशा ठेवणार कसं आहे? त्यामुळं पेपरला पर्याय नाही. आणि त्यामुळं दिवाळी जवळ आली, दसरा जवळ आला की तुमच्या घरातली लोकं म्हणतात काय की सगळ्या जाहिरातीच आहेत. म्हणजे विचार करा, हिरो होंडा गाडी जाहिरात देणारा मालक या वेळा नाही, एका जाहिरातीची किंमत किमान दहा लाख रुपयाची ती ऑल एडिशन असते एक पण. मात्र ती का देतो त्याला माहिती आहे की सगळ्यांच्या पर्यंत पोहोचण्याचा एकमेव मार्ग कुठला असेल तर पेपर, सगळ्यांच्या घरात पोहोचवतो ते. बरं असू दे, मी बोलत राहीन, तुम्ही प्रश्न विचारा, बघूया तुम्हाला प्रश्न पडतात का पहिला बघू.
विद्यार्थी जीवनात पेपर का वाचावा आणि त्याचा काय फायदा विद्यार्थ्यांना?
हा, आता विद्यार्थी वाचत नाहीत तरी पण हे उत्तर देतो तुम्ही. हा प्रश्न विद्यार्थ्यांनी खरं विचारायला पाहिजे होता, पण हरकत नाही. विद्यार्थी जीवनात पेपर का वाचावा? आपलं ज्ञान विकसित होण्यासाठी, आपल्या ज्ञानाच्या कक्षा रुंद होण्यासाठी, आणि एवढंच नाही, स्पर्धा परीक्षेची जी सगळी यशस्वी मुलं आहेत त्या सगळ्यांनी पेपर वाचायला असते पहिल्यांदा. म्हणजे पहिली दहावी अभ्यासक्रमाची पुस्तकं आहेतच, पण सगळ्यांना पेपर वाचावा लागतो, कारण करंट अफेअर्स जे काही चालू घडामोडी आहेत त्या वर्तमानपत्राशिवाय कुठेही खात्रीशीर मिळत नाहीत, आणि म्हणून पेपर वाचला पाहिजे. पेपर पाहिला पाहिजे का वाचला पाहिजे? हा, पेपर पाहणं वेगळं, पेपर चालणं वेगळं आणि पेपर वाचणं वेगळं आहे. पेपर वाचला पाहिजे बरं काय. पुढं त्या खरं वास्तविक आता इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे, जे सर्वाधिक वाचलं पाहिजे ते सर्वात कमी वाचलं जातंय, सर्वात कमी वाचलं जातंय. अग्रलेखाचं पान तुम्ही काय म्हणताय, नाक मुरडताय, काय पहिल्या पानात सगळ्या जाहिराती आहेत, सगळ्या खून मारामारी आणि कसल्या विनयभंगाच्या बातम्या आहेत. ठीक आहे, आतलं पान आहे ना, चार नंबर पान जे आहे, जे संपादकीय पान आहे, ते संपादकीय पान जे आहे ते अग्रलेख आहे, वर्तमानपत्राची भूमिका आहे, स्तंभलेख आहे, एखाद्या विषयाला अनुसरून तो स्तंभलेख असतो, पण ते वाचलं जात नाही. आपण काय करतो, आपण फोटो पाहतो आणि ते खून मारामारीच्या बातम्या असतात आपण म्हणतो, मात्र ते वाचतोच. मात्र सर्वाधिक पान वाचलं गेलं पाहिजे ते अग्रलेखाचं पान वाचलं गेलं पाहिजे, स्तंभलेखाचं पान वाचलं गेलं पाहिजे. पान नंबर सहा आमचा आहे, काही दैनिकांत पान नंबर चार आहे. हां, पुढं
दादा, वर्तमानपत्र आणि तंत्रज्ञान यांचा कसा मेळ घातलेला आहे?
वर्तमानपत्र आणि तंत्रज्ञान म्हणजे वर्तमानपत्राचा प्रवास सोपा होण्यासाठी तंत्रज्ञानाचा उपयोग झाला, मेळ घालायचा संबंध येत नाही. वर्तमानपत्राचा प्रवास सोपा होण्यासाठी म्हणजे उदाहरणार्थ मी सांगतो, मी ज्यावेळी पेपरमध्ये दोन हजार एकला लागलो त्यावेळी आम्हाला काय करायला लागायचं, त्याच्या अगोदर एक टप्पा आहे बरं काय, तो पण सांगतो मी. म्हणजे आमच्या अगोदर जी माणसं पत्रकारितेचं काम करत होती त्यांनी आज बातमी लिहायची आणि शिवाजींना पोस्टानं बातमी पाठवायची, ती दुसऱ्या तिसऱ्याशी जाणार कोल्हापुरात, आणि मग ते पेपरमध्ये ते छापून आहे दोन दिवस एक दिवस जाणार. एक टप्पा झाला, तो का टप्पा आम्ही बघितला नाही. मग दुसरा टप्पा असा होता की आम्ही बातमी हाताने लिहायची, ते हाताने लिहिल्यानंतर कोल्हापूरला जाणारी एस टी पकडायची. आमच्या गावातनं सकाळी सव्वा आठला एस टी जायची, कोल्हापूरला एस टी पाठवायची, त्याच्याकडे ते टपाल द्यायचं, पुढारीचं ते पाकिट असायचं आमचं आणि टपाल द्यायचं. तो काय करायचा, तिथं सी बी एसला सेंट्रल बस स्टँड जे आहे कोल्हापूरचं, तिथं प्रत्येक पेपरचा एक बॉक्स असायचा, पुढारी सकाळ तरुण भारत लोकमत, तिथं ती पार्सल आमची जे आमचं जे पाकिट होतं ते नेऊन टाकायचं. आमच्या पेपरचा एक माणूस, एक शिपाई हा दर तासाला दर तासाला तिथं काय आणायला जायचा, ती टपाल आणायला जायचा. आणि मग आम्हाला कळालं, कारण त्यावेळी व्हॉट्सअप नव्हतं, मोबाईल नव्हतं, काहीही नव्हतं. तो दुसरा टप्पा झाला. पहिला पोस्टानं बातमी पाठवायच्या, दुसऱ्या या टपालनं एस टीनं पाठवायच्या. तिसरा टप्पा आला फॅक्स. फॅक्स याचा अर्थ असा आहे, फॅक्स मशीन आता तुम्हाला आता ते काय तुम्ही येईपर्यंत फॅक्स आलं पण आणि फॅक्स गेलं पण, तेव्हा तुमचा विषयच नाही. फॅक्स याचा अर्थ सरळ सोपी गोष्ट सांगतो, फॅक्स म्हणजे इकडं कागद घालायचा आणि त्याची झेरॉक्स कोल्हापुरात उठणार. कळलं काय? म्हणजे आता झेरॉक्स मशीन बघितलं ना तुम्ही, बरोबर आहे ना? आपली कॉपी आपल्याला मिळते आणि परत झेरॉक्स मिळते. तसंच तो पेपर जे आपण लिहिलंय, आम्ही आम्ही जी बातमी लिहिली आहे ती काय करायची, इकडं मशीनमध्ये घालायची, त्याला फॅक्स म्हणतात. एवढ्या रुंदीचं ते मशीन असते असं, त्याला फोन कनेक्ट असतो, टेलिफोन. ते इथं घातलं की तिची झेरॉक्स कुठं उठते, कोल्हापुरात. मग ती कोल्हापुरातली माणसं तिथं आमच्या ऑफिसमधली घ्यायची आणि ते टायपिंग करायचं. हा पुढचा भाग झाला. आणि फोटो काय करायचे, फोटो त्यावेळी पेन ड्राईव्ह किंवा सी डी त्याच्या अगोदर, ही येण्या अगोदर सुद्धा फोटो प्रिंट करायचे आणि ते सुद्धा टपालात पाठवायचे. लक्षात आलं काय? पुढे टप्पा आला असा आला तंत्रज्ञानाचा की मेल मेल आल्यामुळं मग आम्ही काय करायचं, ह्या बातमीचा फोटो मारायचा आणि तो त्यातनं मेल करायचा आणि बातमीचा जो फोटो आहे खराब रस्त्याचा किंवा जे काय असेल ते ते पण त्यातनं पाठवायचं. त्याच्या पुढं आलं टायपिंग आलं. आता विषयच नाही, आता पेपरलेस जर्नलिझम आहे. म्हणजे पेपरलेस पत्रकारिता म्हणजे काय, कुठल्याही प्रकारचा पेपर म्हणजे ना इथला वार्ताहर लिहिताना पेपर वापरत नाही आणि तिथंही तुम्हाला पेपर मिळत नाही, फक्त छपाईचा पेपर असतो. पेपर मुक्त वर्तमानपत्र आता आहे. म्हणजे हे वर्तमानपत्र जरी पेपरवर छापलं जात असलं तर त्याचं काम जे आहे त्यामध्ये कुठलाही कागद वापरला जात नाही. आम्ही डायरेक्ट मॅटर टाईप करतो, व्हॉइस टायपिंग आहे, रेग्युलर हाताचं टायपिंग आहे, ते टायपिंग करायचं, तिकडे जातं. आता एका क्षणात आहे. पूर्वी दुसऱ्या दिवशी टपालनं जायचं, एस टीनं आठ नऊ तासानं जायचं. आत्ता एक वाजून एक मिनटं पाठवली की एक वाजून एक मिनिटानं तिथं मेल मिळतोय. इतकं तंत्रज्ञान विषय आला. दुसरी गोष्ट रंगीत छपाई. छपाई जी आली ती प्रचंड जबरदस्त क्रांती आहे छपाईची. आणि तुम्हाला कौतुकाने अभिमान वाटला पाहिजे, वर्तमानपत्र क्षेत्रामध्ये साधारण पावणे दोन दोन कोटी रुपयाची किंमतची जर ती मशीन आहे जवळपास ते, आणि ते एका तासाला पेपर किती छापतोय? तुम्ही गाडी पळवताय, स्पीडनं गाडी पळवताय नाही, पन्नासनं साठनं, तर तिथं मशीन ते लावलं जाते, मोनोग्राफ म्हणून कंपनी आहे, त्या कंपनी हे मशीन बनवते. तर एका तासात हे तुम्हाला प्रश्न पडत नाहीत, खरं ते पडले पाहिजेत. अजून एक सोपा म्हणजे नेहमीचा प्रश्न आहे, तो तुम्हाला पडला पाहिजे. खरं तुम्हाला प्रश्न पडला पाहिजे ना, हे पेपर छापतात कधी आणि एका तासाला पेपर छापतात किती? एका तासाला साठ ते पासष्ट हजार पेपर छापले जातात.
ते लावायचं मशीन असं पन्नास हजार लावायचं साठ हजार, आणि ते पूर्णपणे अशी त्याची घडी होऊन पडते ती पूर्ण अशी बरोबर. हे आता सोळा पेपर आहेत, सोळा पानं, तर ते बरोबर बरोबर पडून ते घडी पडून दहाचा पाहिजे का पंचवीसचा पाहिजे तेवढा कट्टा बाहेर पडतो. एवढी सिस्टीम जबरदस्त आहे. म्हणजे वर्तमानपत्र असे क्षेत्र आहे, हे दिवसाही जागा आहे रात्रीही जागा आहे. याचं कारण असं, दिवसा म्हणजे तिचं काम चालतं, पत्रकार काम करतात, आणि रात्री जागतं याचा अर्थ काय, रात्री पूर्ण छपाई ही रात्री केली जाते. उदाहरण सांगतो, एक कोल्हापूरचं उदाहरण आहे की आता पेपर छपाई केला जातं कसं जातं, तर कोल्हापुरात आमची छपाई केली जाते. आमची छपाई करत असताना पहिल्यांदा समजा आता रत्नागिरीला, सिंधुदुर्गला, रत्नागिरीला, बेळगावला आमच्या इथे पेपर जातात कोल्हापुरातनं. मग पहिला तिकडचे पेपर छापतात, असे छापतात, पहिला लांबचे छापतात. मग नंतर छापायचं झालं की आजरा गडहिंग्लज चंदगड छापतात, मग शिरोळ हातकणंगले, मग कागल हे राधानगरी भुदरगड, मग शाहूवाडी पन्हाळा, मग कागल, आणि सगळ्या शेवटी कोल्हापूर शहर उपनगर छापलं जाते. म्हणजे पहिलाही चोरतात. आता गंमत अशी झाली, पुला शिरोळमधला प्रसंग आहे, मला वाटतं दहा वर्षापूर्वीचा असेल तो, की तिथं एका घरावर दरोडा पडला होता आणि तो चारला पडला होता. तिथल्या वार्ताने लगेच ती बातमी दिली आणि त्यावेळी ती प्लेट थांबवतात, प्रिंटिंग थांबवतात आणि ते ॲड करतात. तर शेजारच्या माणसाला ज्यावेळी सातला पेपर आला खालनं, ते पेपर वाचून कळलं की आपल्या शेजारी दरोडा पडला आहे. कारण ते काय खेडं नव्ह ना, की पलीकडे काय चाललंय, काय देणं का घेणं का, शहरात काय काय संबंध आहे. म्हणजे इतकं तंत्रज्ञान पुढे गेलंय, तंत्रज्ञानाची प्रचंड मोठी जी मदत झाली ती वर्तमानपत्राला झाली आहे. हे फोटो सगळे सेव्ह करायची पद्धत आली, डाटा सगळा सेव्ह करायची पद्धत आली, सर्च पद्धत आली, प्रचंड प्रचंड पद्धतीनं तंत्रज्ञानानं क्रांती अक्षय वर्तमानपत्रात केलेली आहे. इतकी मोठी क्रांती आहे. हां, इकडं कुणाला काय पडते का बघा. हां हां
सर, मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की वर्तमानपत्रात विवि विविध विभाग असतात, जसे आरोग्य, क्रीडा. त्या विभागासाठी मा त्या विभागाची माहिती काढण्यासाठी वेगवेगळ्या वेगवेगळे लोक असतात की एकच लोक त्या स सगळी माहिती काढतात?
बरोबर आहे. वेगवेगळे असतात, त्या त्या क्षेत्रातील तज्ज्ञ असतात. आता आरोग्यपूर्ण आहे तर आरोग्यपूर्णीत मी काही लिहू शकत नाही, कारण मला त्यातलं माहीतच ना, त्यामुळे डॉक्टरांच्याकडनं घेतो. मग ते आयुर्वेदिक असेल, ॲलोपॅथी असेल, होमिओपॅथी असेल, क्रीडांगण आहे तर क्रीडा क्षेत्रातली माणसं असतात. अर्थ आता अर्थसंकल्प डिक्लेअर होतो केंद्राचा आणि राज्य सरकारचा अर्थ, हे महाग झालं ते महाग झालं, त्यात आता आम्ही स्पेशलिस्ट घेतोय, अर्थतज्ञ जे असतात ते माहिती येतात. प्रत्येक क्षेत्रातली माणसं असतात दैनिकडे, काय अडचण नाही. हां,
पेपरच्या एका पानाच्या खाली अशी पट्टी असते आणि त्या पट्टीत चार ते पाच रंगाची घडी असते, ते कसले असते?
ते स्पॉट नखालचं काय नाही, ते वर्तमानपत्रात त्या त्या सिस्टीमचा भाग आहे, त्याचा काय त्याचं काय हे विशेष लॉजिक काय नाही. ते कसं आहे, ते वर्तमानपत्राची काही पान क्रमांक किंवा त्याचे काही जे मार्क आहेत त्याच्या संदर्भातला आहे विषय, तो त्याचा काय विशेष काय हे नाही.
हां,
प्रत्येक पेपरचं वेगवेगळे पत्रक असतात. तरुण भारतचा वेगळा आणि पुढारीचा वेगळा पत्रक असतात.
हो, प्रत्येक पेपरचा वेगळा. अजिबात ते एका पेपरचा जो पत्रकार आहे तो दुसऱ्या पेपरला बातमी देऊ शकत नाही, देता येत नाही. हां, वृत्तसंस्था असतात, त्या वृत्तसंस्था सगळ्यांनाच देतात, मात्र त्यांचा काय संबंध, त्याची फी भरावी लागते. वर्तमानपत्रवाल्यांची फी भरतात त्या वृत्तसंस्थांना. आता पी टी I वगैरे आहे ना त्यांची. हम्म साधा प्रश्न आहे सांगतो तुम्हाला, पडला पाहिजे हा प्रश्न. बघा काय आता तुम्ही सांगायचं बरं का मला, हे माझा हात इथं आहे आता इथं, हे काय नाही नाही याला काय म्हणायचं? हा हेडिंग. आणि काय म्हणायचं? हा शीर्षक. बरं ठीक आहे. बरं, आणि हे काय? जाहिरात. मग ही जर जाहिरात असेल तर हे काय म्हणायचं? अरे साधी गोष्ट आहे, ही जाहिरात आहे आणि हे काय? हा अरे एक लक्षात ठेव, ही जर जाहिरात असेल तर हे काय? बातमी. हे त्याचं उत्तर आहे, लक्षात ठेवायचं. इतकं सोपं उत्तर आहे. ही जाहिरात असेल तर ही तुम्हाला हा प्रश्न पडला पाहिजे ना, ही जाहिरात काय छापली येते, कशासाठी? आणि जाहिरात आणि बातमीतला फरक काय? दुसरी गोष्ट, तुम्हाला हा प्रश्न पडला पाहिजे की तुम्हाला पेपर पाच रुपयाला मिळतो, मग पेपर तयार किती रुपयाला होतो? हा हा बरोबर आहे. हे आम्हाला असंच वाटतं लहानपणी तिकडे जायच्या अगोदर की पाच रुपये किंमत आहे म्हटलं दोन रुपयाला मिळत असेल, मग सगळं जाऊन यासाठी दोन तीन रुपयाला. तुमच्या माहितीने सांगतो पद्धत, एक पेपर तयार व्हायला आश्चर्य वाटेल तुम्हाला, नऊ ते दहा रुपये खर्च होते. किती? हां, एक साधी गोष्ट आहे, साधं हे घडी घालायचं आणि दुकानात विकत मिळतं त्याच्या निम्म घ्या, म्हणजे खूप क्वालिटी राहते. निम्मा जरी लावलं तरी याची पेपरची किंमत आठ रुपये जाते, याच्यापेक्षा कमी झालं तर चार रुपये जाते. कोरा, मग त्याच्यावर सजावट, वर्तमानपत्रात काम करणारी माणसं, तिथं ऑफिसमध्ये काम करणारी माणसं, त्याला लागणारी शाई आणि पत्रकार आणि बाकी सगळी यंत्रणा. मग हे कसं काय तोट्यात धंदा कोण करत असेल बरं? हां, तयार तयार जर नऊ दहा रुपये होत असेल तर तुम्हाला विकतात पाच रुपयाला, हे कसं काय असेल? ह्याचा अर्थ असा आहे, हा जो प्रश्न विचारला हे काय, हे तिचं उत्तर आहे. हे काय आहे? जाहिरात. त्याला इंग्लिशमध्ये तुम्ही ॲडव्हर्टाईज म्हणताय आणि हे तुम्हाला टी व्हीला जास्त माहिती आहे, बरोबर आहे ना? हां, तर याचं कारण असं आहे, त्यामुळंच या जाहिराती घेतल्या जातात, कारण जाहिरातीवरच वर्तमानपत्राचं अर्थकारण अवलंबून असतं. वर्तमानपत्राचं अर्थकारण जे अवलंबून असतं ते जाहिरातीवर असतं. आणि जाहिरात आणि बातमीत फरक काय?
तर जाहिरात ही त्या ग्राहकानं जशी दिली तशी छापली जाते. जशी म्हणजे काय कशी पण अगदी खूप त्याचे पण सेन्सरशिप असते नाही असं नाही, तरी पण तिथं तुम्हाला म्हणायचं आहे. आता तुम्ही जर एखाद्याला एखादा माणूस साधा आहे आणि त्याला जर तुम्ही म्हणला की आमदार तानाजी पाटील यांच्या वाढदिवसाला हार्दिक शुभेच्छा, छापलं जाणार नाही. पाच लाख रुपये त्यांनी पाच पाच कोटी द्यायचा संबंध नाही, त्या आमदार आहेत काय नाही. मात्र तानाजी पाटील हे गावचे प्रमुख नेते, त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा, हरकत नाही. म्हणजे इथं तुम्हाला म्हणायला संधी आहे, बातमीत मात्र तुम्हाला म्हणायला संधी नाही. कदाचित तुम्ही जाहिरातीत म्हणाल काय की शरद पवार साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, पण बातमीत शरद पवार असे म्हणाले, साहेब नाही, चंद्र नाही, राव नाही, दादा नाही. वर्तमानपत्रात हे संहिता आहे, त्या अजिबात पाळत नाही. आणि त्यामुळं बातमी आणि जाहिरातीत फरक असा आहे की बातमीत तुम्ही म्हणाल तो मजकूर येतो, बा जाहिरातीत बातमीत मात्र सेन्सॉरशिप असते. आम्ही पूर्णपणे ते फिल्टर लावूनच त्याचं ते बातमी लिहिली जाते, कसंही काही लिहिलं जात नाही. प्रत्येक शब्द हा जपून वापरला जातो. असं म्हणतात की ती न्यूज, न्यूजचं स्पेलिंग काय, N E W S, long form माहीत असेल तुम्हाला काय, एन एन फॉर, हां हे बरोबर, अगदी बरोबर आहे. काही पार्ट तुम्हाला अभ्यासाला आहेत, शीर्षक लेखन वगैरे आहे, मला माहीत आहे ते. तर न्यूज, तर सगळ्या दिशेकडून येणारी जी माहिती असते ती काय असते, वर्तमानपत्रात ते प्रतिबिंबित होत असते आणि ती छापायचं काम पेपर करत असतो. आणि त्यामुळं हे पेपर सगळे लोक घेतात आणि म्हणून जाहिरात देतात. आणि जाहिरात देतात, आमचे एक सर म्हणायचे काय की संपादकीय विभाग, पेपरचे विभाग आहेत. संपादकीय विभाग म्हणजे बातम्या तयार करणारा, वितरण विभाग म्हणजे छापून गावात पोच करणारा, वितरण, संपादकीय, जाहिरात. जाहिरात विभाग म्हणजे मगाशी म्हटलं त्याप्रमाणे हा अत्यंत महत्त्वाचा आहे. संपादकीय विभाग हा जर वर्तमानपत्राचा मेंदू असेल तर जाहिरात हे त्याचं हृदय आहे म्हटलंय, कारण हार्ट अटॅक आला की हे चालत नाही माहिती आहे ना. त्यामुळं वर्तमानपत्र चालत असताना जाहिराती खूप महत्त्वाच्या असतात, जाहिराती लागतात त्याशिवाय वर्तमानपत्र चालत नाही. आणि त्यामुळं दैनिकाचे सुद्धा तसे भाग आहेत, वितरण विभाग, संपादकीय विभाग आणि जाहिरात विभाग हे प्रमुख भाग झाले, इतर अनेक उपभाग आहेत. तर अशा पद्धतीनं लोकांच्यापर्यंत मी तुम्हाला सांगतो, लोकसभेला येतात, सभा ऐकतात, एखादी मोठी सभा असते कुणाची, नरेंद्र मोदींची किंवा राहुल गांधींची, दोन्ही नावं घ्या, तर ती सभा असते आणि सभा ऐकाय जाणारा माणूस पहिल्यांदा उद्या पेपर असतो दुसऱ्या सकाळी. ही गंमत आहे का नाही? खरं त्यानं काय वाचायची गरज नाही ना, कारण तो सभा स्वतः बघून आलाय. पण सभेला गेला माणूस पहिल्यांदा पेपर बघतोय का, काय काय म्हणाले, कसं कसं म्हणाले, चौकट काय केली या, कोट काय केल्यात, पॉइंटर काय केल्यात, त्याला ते कौतुक असतंय. आणि त्या पद्धतीनं म्हणून मी म्हणतो की वर्तमानपत्राचं महत्त्व कधीही कमी होणार नाही. पूर्वी म्हटलं जायचं असं हे सोशल मीडिया आलं त्यावेळी की वर्तमानपत्र टिकतील काय, राहतील काय, पण त्याचा विषय तसा काय नाही. कारण काय सांगू, कोल्हापूर जिल्ह्याची जी प्रमुख बातमी असते ती एक मिनिट फक्त टी व्हीला दाखवली जाते, मात्र पेपरमध्ये इथल्या सांस्कृतिक भवनचा बांधकामाचा शुभारंभ हे आता कुठे येणार, सोशल मीडियाला येणार काय टी व्हीला येणार, येऊ शकत नाही. त्यामुळे वर्तमानपत्राचं महत्त्व हे अबाधित आहे, कायम राहणार आहे. आणि वर्तमानपत्र पोरांनो तुम्ही शिका वाचायला.
वाचायला शिका खूप. लोक उगाच नाक मुरडतात, पेपरमध्ये काय असतंय, पेपरमध्ये वाचतात कुठं मुळात, पेपरमध्ये वाचतच नाहीत लोक, म्हणून म्हणतात की पेपरमध्ये काय असतंय. हां सांगा, तुम्हाला काय प्रश्न असेल सांगा. तुम्ही प्रश्न विचारत नाही म्हणून मला बोलावं लागतंय. हां,
सर, त्या पाठीमागे शेवटच्या पानावर अपघातातील हे येतात, बातम्या येतात, तर ते तुम्हाला कुठे मिळतात?
शेवटच्या पानावर म्हणजे शेवटचं पान म्हणजे आता ते इथं नाही, पण ते विश्वसंचार, बरोबर आहे ना, खूप लोकप्रिय पान आहे ते विश्वसंचार हे. तर त्या विश्वसंचारच्या बातम्या असतात त्या वृत्तसंस्थेच्या माध्यमातून, इंटरनेटच्या माध्यमातून ते मिळतात. ते काय सोपं आहे आता, अवघड काय नाही पूर्वीसारखं. हां चला पुढे सांगा, म्हणजे मला हे संपून. हां
मुलांना प्रश्न पडायला पाहिजे होता, फक्त मी मुलांसाठी विचारतो.
नाही त्यांना पडत.
नाही. अं, वर्तमानपत्र हे लोकशाहीचं कितवा स्तंभ समजलं जातं?
हां काय माहीत आहे? हां कितवा? चौथा माहीत आहे. मुलींना चांगली गोष्ट आहे उलट, किमान मुलींना या गोष्टी माहिती आहेत आणि ते प्रश्न सुद्धा सर्वाधिक मुलीच विचारतात, बरोबर आहे. हां पुढं कुणा सगळं माहीत असेल तर प्रश्न पडत नाहीत बरं काय. आपल्याला सगळं माहीत असल्यावर प्रश्नच पडत नाहीत, प्रश्न शिल्लकच राहत नाही. मग पहिल्यांदा पेपर वाचायला शिका बरं काय. म्हणजे पेपर फक्त राजकारणी लोकांनी वाचावा असं म्हणणं चुकीचं आहे. आपल्या जर डोक्यात असेल आपलं काम नव्हे, आपलं टी व्ही बघणं काम आहे, अजिबात नाही. पेपर वाचला पाहिजे, सगळ्यांनी वाचला पाहिजे. हं, झालं, चला ठीक आहे.
किती वाजेपर्यंतची बातमी वर्तमानपत्रात येते?
काय? हां, रात्री किती वाजेपर्यंतची बातमी येते?
पहाटे.
मी सांगितलं ना, आता जिल्हाभर जर पाहिजे असेल तर किमान दोन वाजेपर्यंतची रात्री, आणि अगदी त्या त्या उपनगरात, कोल्हापूर उपनगरात पाहिजे असेल तर पहाटे चारची पण येते. मी मगाशी म्हटलं पुलाशिरूला चारला दरोडा पडला आणि साडेसहाला तो पेपर त्या माल शेजाऱ्याच्या घरात गेला, तर तो म्हणतोय अरे पलीकडच्या घरात दरोडा पडले का, रात्री चार वाजता पडलाय. त्या टायमिंग नोंद केलेलं होतं. ज्यावेळी राजीव गांधी वगैरे गेले त्यावेळी ते प्रिंटिंग थांबवलं आणि ते दुरुस्त करून ते बातमी ॲड केली होती. तो रात्री बॉम्बस्फोट झाला होता ना त्यावेळी एकोणीसशे एक्क्याण्णवला, एकवीस मे एकोणीसशे एक्क्याण्णवला. अशा बऱ्याच घटना. आता साहेब गेले त्यावेळी सुद्धा पावणे दोनला ती बातमी हे झाली, तर पावणे दोनला ती बातमी आपल्या इकडच्या कोल्हापूर कागल आणि कोल्हापूर शहर इकडं आली, मग तिकडे राहिली, मग ती दुसऱ्या तिकडे लावली. त्यामुळे साधारण दोन दीड दोन वाजे अत्यंत महत्त्वाचे ना. रेग्युलरची बातमी नाही, रेग्युलर बातमी जवळ तिथे घेतली जात नाही, पण क्राईम क्राईम याचा अर्थ गुन्हेगारी वृत्तातलं, अपघातातलं, राजकीय प्रचंड स्फोटक जर काय असेल तर त्या घटना रात्री दीड ते दोन पर्यंत तरी आरामात छापून येत होतात, काय अडचण नाही.
ती जागा रिकामी सोडून बाकीचं.
नाही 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 तसं नाही. ते त्याची प्लेट बदलतात तेवढी, ती प्रिंटिंग हे चालूच असणार, कदाचित त्या तोपर्यंत काम चालू नसणार आहे. मग जेवढं चालू असेल, जेवढं छपाई गेली असेल तेवढं गेली, पण जेवढी राहिलेली असते तेवढं ऑन त्या कामामध्ये तो बदल करतात, तेवढा तिथली बातमी काढतात आणि ही बातमी त्यात घालतात.